या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता. या वर्षी या ठिकाणी बऱ्याच जणांनी तर्क वितर्क वितर्क या ठिकाणी लावले, परंतु या ठिकाणी एक नंबरचा मान कोण पटकावणार?
सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी.
काही क्षणाचा या ठिकाणी अवधी, कारण या ठिकाणी कालपासून
फायनलचा फेरा सुटला.
या मैदानाचा हिंद केसरी किताबाचा फायनल फेरा सुटला.
हिंद केसरी मित्रा
श्री भैरवनाथ आणि माता भोगेश्वरी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फेरीकरांचा
हलू नका बरं का, हलू नका, हलू नका.
बऱ्याच जणांना प्रश्नाचं उत्तर मिळालं, ज्यांनी ज्यांनी अंदाज लावले. बऱ्याच ही स्पर्धा आहे. आज दिवस जरी आपला असला, परवाचा दिवस दुसऱ्याचा असणार. त्यामुळे लक्षात घ्या, अंदाज लावले पाहिजे, कारण अंदाज लावणं म्हणजे काय नाही, पण लक्षात घ्या, जे अंदाज त्यानुसार बैल पळली पाहिजे आणि बैल पळणं म्हणजे आठ पायाचा माळा. पंच कमिटीचा निकाल लगेच सगळे शूटिंग बघा, ड्रोनवाले या. आणि लक्षात घ्यायचं आहे, पंच कमिटीनं निर्णय घेतलाय, जो नियम चाललेले त्या नियमाचे सर्व निकष लावले जातील. शूटिंग मध्ये दोन्ही बाजूचे कॅमेरे, ड्रोन शूटिंग पाहूनच यात्रा कमिटी निर्णय देईल आणि तोच निर्णय हा अंतिम असणार आहे. ऑब्जेक्शन हा विषय राहणार नाही, कारण काल टेक्निकली प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्यापैकी निकालात अडचण आली, परंतु त्यांनी ते पूर्ण सुधारून या ठिकाणी निकाल दिलेले आहेत.
लाईव्ह सुरू आहे.
शूटिंग कोरे कधी यापुढे, चला शूटिंग वाले यापुढे.
3 नंबर गाडी बसली. बंद केले.